नमस्कार मित्रांनो, या आपल्या आहेत गिर गाई. ज्यांना कोणाला गिर गाईचं गोमूत्र पाहिजे असेल त्यांनी नक्की आम्हाला कमेंट करून, फोन करून सांगा. आपण ह्या गिर गाई आपल्या शेतीसाठी घेतलेल्या आहेत. प्युअर गावरान पद्धतीचं किंवा सेंद्रिय पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आपल्याला शेती करण्यासाठी केमिकल विरहित विषमुक्त शेती ज्याला म्हटलं जातं ती शेती बनवण्यासाठी ह्या गा गिर गायींच्या गोमूत्राचा, शेणाचा वापर केला जातो. पंचामृत असो, जीवामृत असो, असे टॉनिक बनवण्यासाठी आपण ह्या गिर गायी घेतलेल्या आहेत. ह्या गिर गायींचं गोमूत्र आपण ह्या ड्रमामध्ये असं साठवून ठेवतो. हे पहा, प्युअर गोमूत्र एकदम हे येतं, एकदम ओरिजिनल गोमूत्र आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी आम्हाला नक्की फोन करा. आपण फोन शेवट देणार आहोत. ज्यांना कोणाला फोन नंबर, ज्यांना कोणाला हे गिर गाईचं गोमूत्र पाहिजे त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. ह्यो आपला प्युअर सेंद्रिय पद्धतीने आणलेला गहू आहे, केमिकल विरहित आहे. जे आपण कोणत्याही प्रकारचं याला केमिकल वापरलं नाही आहे, जे जेणेकरून विषमुक्त ज्याला म्हणतो आपण, ज्याने की ह्या वीर्या ह्याने कॅन्सर होऊन लोक कॅन्सरसारखे आजार होतात, त्याच्यामुळं आपण हा प्रयोग करत आहोत. ज्यांना कोणाला हा गहू पाहिजे असेल त्यांनी आम्हाला नक्की फोन करायचा आहे. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव अकरा सत्त्याण्णव एकोणसत्तर. आमच्याकडे तूर, हरभरा, ज्वारी, गहू, बाजरी, मटकी, हुलगा असे प्रत्येक आयटम आमच्याकडे तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. हा आपला हरभरा आहे. एकही प्रकारचं त्याला कोणतेही केमिकल फवारलेलं नाही आहे किंवा कोणतंही केमिकल टाकलेलं नाही आहे. सर्व सेंद्रिय पद्धतीने केलेला हरभरा आहे. असा हरभरा कोणाला पाहिजे असेल तरी आपल्याला आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि ज्यांना कोणाला गोमूत्र पाहिजे असेल गिरगाईचं, ते पण आपण तुम्हाला देऊ शकतो, काही अडचण नाही. आणि ज्यांना कोणाला हरभरा ज्वारी पाहिजे असेल त्यांनी सुद्धा आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. हे आता पहा, आता आपण आण आली आमची ज्वारी कशी, ही याला कोणत्याही प्रकारचं केमिकल न देता सेंद्रिय पद्धतीनेच आणलेली ज्वारी. या आमचा व्हिडिओ अनेक लोकांपतोर शेअर करा, कारण तर शेअर केल्याने लाईक करा, सबस्क्राईब करा. शेअर केल्याने दुसऱ्या कोणाचं तरी आयुष्य बदलन. ज्यांना कोणाला विषमुक्त अन्न खायचं आहे त्यांनी आमच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. ह्यो आपला कांदा आहे, कांदासुद्धा आपण देतोय लो ज्यांना विषमुक्त कांदा, यांना केमिकल विरहित कांदा, हे रोग न पडण्यासाठी हे रिन पाईप हातरला आहे आपण, रोग त्याच्यावर धुवून जाण्यासाठी. ज ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव अकरा सत्त्याण्णव एकोणसत्तर. जे कोणी केमिकल विरहित शेती करायची असेल त्यांनीसुद्धा आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. ज्यांना आपण पूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांना, हा आमचा पालक आहे मित्रांनो, कोणत्याच प्रकारचं खत न टाक कोणत्याही प्रकारचं केमिकलचं खत न टाकता फक्त गिर गाईच्या गोमूत्रावरती आणि कोंबड्यांच्या खतावरती आणलेला हा पालक आणि घास आहे मित्रांनो. आपल्याकडे प्युअर गावरान कोंबड्यासुद्धा आहेत. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ अनेक लोक.